राऊत हे एवढे अज्ञानी कसे आहेत की त्यांना शिवसेनेची खरी पवित्रता अद्याप कळाली नाही कुठे आहे. तुम्ही काँग्रेस सोबत गेलात, राष्ट्रवादी सोबत गेलात फक्त सत्तेसाठी, आणि म्हणून तुम्हाला आता मुंबईत नैतिकता राहिली नाही, लोकांच्या सोबत जायला तुम्हाला तोंड नाही.
संजय राऊत एवढे अज्ञानी कसे, असा गंभीर आरोप भाजपाचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केला आहे. ते म्हणाले की संजय राऊत एवढे अज्ञानी कसे आहेत? शिवसेनेची खरी पवित्रता अद्याप त्यांना कळालेली नाही. खरी पवित्रता बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारात आहे. ज्यांच्या पाठीमागे जनता आहे त्यांना चौका चौकात स्थान मिळते. लोकशाहीमध्ये माणसं स्वतः निर्णय घेतात, तो त्यांचा अधिकार असतो, अशी टीका संजय राऊत यांच्यावर भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केली आहे.
संजय राऊत यांची आज पत्रकार परिषद पाहिल्यानंतर मला आश्चर्य याचं वाटलं की राऊत हे एवढे अज्ञानी कसे आहेत की त्यांना शिवसेनेची खरी पवित्रता अद्याप कळाली नाही कुठे आहे. इमारतीमध्ये नसती पवित्रता. मी तुम्हाला सांगतो, शिवसेनेची पवित्रता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारात आहे आणि त्या विचाराशी तुम्ही गद्दारी केलेली. दुसरं एक सांगतो, ज्यांच्यासोबत जनता असते, ज्यांच्यासोबत लोक असते आणि ज्यांच्या पाठीमागं जनमताचा आशीर्वाद असतो, अशा नेत्याला, अशा पक्षाला चौका चौकामध्ये व्यासपीठ मिळत असतं, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्ही काय म्हणतात की सत्ताधारी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी दबाव टाकतात. खरं तर हे याचा अर्थ तुम्ही घाबरलात, मुंबईमध्ये महापौर तुमचा बसत नाही हे तुमच्या लक्षात आलंय, तुमचे रडगाणं सुरू झालंय नेहमीसारखं. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की लोकशाहीमध्ये राजकीय निर्णय स्वतः माणसं घेतात, कारण त्यांचा तो अधिकार असतो. अजून एक अज्ञान तुम्ही आज पाजळलंय, सरसंघचालक मराठीत बोलतात. तुम्हाला हे कसं माहित नाही संजय राऊत की राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना जगाच्या पाठीवर काम करते, अराजकीय संघटना आहे आणि म्हणून ज्या राज्यामध्ये सरसंघचालक जातात, जिथे जातात ती भाषा बोलतात, ही क्षमता आहे सरसंघचालकाची. दुसरं असं आहे की मराठी माणसामध्ये फूट कोणी पाडली हे तर तुम्हीच सांगायला पाहिजे. हिंदुत्वाच्या नावावर मतं मिळवली ना तुम्ही 2019ला, पण सत्तेसाठी मराठी माणसामध्ये फूट पाडली, हिंदुत्वासोबत गद्दारी केली केवळ मुख्यमंत्री पदासाठी. आणि आज तुम्ही नाकानं वांगे सोलून सांगतात, पण तुम्ही काँग्रेस सोबत गेलात, राष्ट्रवादी सोबत गेलात फक्त सत्तेसाठी. आणि म्हणून तुम्हाला आता मुंबईत नैतिकता राहिली नाही, लोकांच्या सोबत जायला तुम्हाला तोंड नाही. एकदा मुंबईकरांनी ओळखलंय की ह्यांनी हिंदुत्वाच्या सोबत गद्दारी केलेली आणि म्हणून खऱ्या अर्थाने पराभवाची चाहूल तुम्हाला लागलेली आहे. त्या भीतीनं तुम्ही आता बेताल बडबड करत आरोप करू लागलात हे नक्कीच.